वारंवार होणारं नुकसान बघता कोकण किनारपट्टीला 900 कोटी रुपयांची केबल टाकण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. वारंवार वीज जाणं हा प्रकार यामुळे इतिहास जमा होईल. शेतकरी लोकांनी यासाठी सहकार्य करणं आवश्यक आहे, त्यांनी ते करावं असं आवाहन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलं. तर सावंतवाडी आणि कणकवली नगर परिषदांसाठी अंडरग्राऊंड वीज योजनेसाठी ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधणार अशी माहिती मंत्री केसरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. अखेर दहावीचा निकाल जाहीर झालाय. राज्याचा निकाल 95.81% लागलाय. यात कोकण विभागाचा 99.01% सर्वाधिक निकाल लागलाय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 99.35% आणि रत्नागिरी जिल्ह्याचा 98.85% लागलाय. यंदाही मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी अधिक आहे. वेंगुर्ला 99.71%, वैभववाडी 99.55%, सावंतवाडी 99.52%, दोडामार्ग 99.44%, मालवण 99.39%, कुडाळ 99.37%, देवगड 99.12%, कणकवली 99.6%. यात जिल्ह्यातून प्रथम क्रमांक 100% घेत सेंट उर्सुलाची निधी प्रकाश सावंत आणि बॅरिस्टर नाथपैची सौजन्य घाटकर यांनी मिळवलाय. 99.40% गुण घेत विभागून टोपीवाला हायस्कूलचा कैवल्य मिसाळ, अण्णासाहेब देसाई परुळेची अर्पिता अमय सामंत आणि शिवाजी इंग्लिश स्कूल पणदूरची पूनम दिनेश दळवी यांनी पटकावलाय. गायत्री विजयकुमार राठोड 99.20% गुण घेत जिल्ह्यातून तृतीय आली आहे. कलमठ लांजेवाडी येथील प्रशांत दयानंद पाष्टे या 27 वर्षीय तरुणानं आपल्या दुकानातील लोखंडी अँगलला गळफास घेत आत्महत्या केली. हा प्रकार मंगळवारी सकाळी उघडकीस आला. मात्र प्रशांत याचा आत्महत्येमागील नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये. प्रशांत हा सोमवारी रात्री आपल्या दुकानात नेहमीप्रमाणे झोपायला गेला होता. त्यानंतर त्याने दुकानातील लोखंडी अँगलला गळफास घेत आत्महत्या केली. मंगळवारी सकाळी त्याचा मृतदेह लोखंडी अँगलला लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. बांदा येथील एका स्टॉल धारकाला मारहाण करणाऱ्या चाकरमान्याला स्थानिक ग्रामस्थांनी मारहाण केली आहे. सामान ठेवल्याच्या कारणावरून त्यांच्यात बाचाबाची झाली होती. ही घटना सोमवारी सायंकाळी घडली. मात्र याबाबत दोन्ही बाजूची कोणतीही तक्रार नसल्यामुळे या प्रकरणावर पडदा टाकण्यात आला. मात्र या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू होती. मान्सून पुढील 5 दिवसात शुक्रवारी अथवा शनिवारी केरळमध्ये दाखल होणार असल्याचा नवा अंदाज सोमवारी हवामान विभागाने दिलाय. दरम्यान रेमल चक्रीवादळ पश्चिम बंगालच्या किनारपट्टीकडून बांगलादेशकडे निघालं असून त्याचा वेग मंदावलाय. या वादळामुळे मान्सूनची दुसरी शाखा वेगानं पूर्व किनारपट्टीच्या जवळ आली आहे. त्यामुळे 1 जून नंतर संपूर्ण देशात मान्सून वेगानं प्रगती करण्याची शक्यता आहे.